मराठवाडा केसरी मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला आणि त्याच फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय माननीय राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित मराठवाडा केसरी भव्य आणि दिव्याचं मैदान आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी समीर पटेल संभाजी किथे सरपंच रामाबाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाले सरपंच रामाबा पांढरे संक्रापूर संभाजी गीते शिर्डीकरांचा रामा आणि त्याच्या जोडीला पाला समीर पटेल औरंगाबाद यांचा लक्ष लक्ष आणि रामा आजच्या भव्य दिव्या अशा मराठवाडी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर आणि भव्य आणि दिव्या असं मैदान आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं बीडकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी बुराभाऊ भाऊ शिंदे चाळीसगाव जळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा आला सुंदर अशी गाडी पाली भुराभाऊ भाऊ शिंदे चाळीसगाव पैलवान रमेश चव्हाण निरा यांचा घरचा साज पाला प्रभू आणि मल्हार प्रभू आणि मल्हार आजच्या भव्य आणि दिव्या अशा मराठवाडा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आणि दिव्यास मराठवाडा केसरी बैलगाडी शर्यतीच बीडकरांच पारदर्शक मैदान आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक शी... सात वरती लावलेली गाडी शिला गणेश शेठ फिरंगे धनगरवाडी बीड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली शिला शेठ फिरंगे बीडकर यांच्या नावावरती नशीब आजमावलं सुंदर अशी गाडी पाले दत्तू पाटील झरे झरेकरांचा पाखरिया अनक जोडीला पाला अजित शेठ जगताप शेठ जगताप कारुंडेकरांचा चिक्या चिख्या आणि पाखर्या आजच्या मराठवाडा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्यास मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी बापूराव उमेश चव्हाण निरा या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली सोन्या बापूराव उमेश चव्हाण चव्हाण बंधू निरा यांचा घरचा साच सोन्या आणि बापूजी आजच्या भव्य आणि दिव्याच्या मराठवाडा केसरी बीडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आणि दिव्याचं मराठवाडा केसरी बीडकरांचं पारदर्शक नामवंत मैदान तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे बीड दक्षिण शहाजहानपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाले उजवीला पाला हेमान शेठ फुलोरे द्वारले द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पाला आरोय पंकज शेठ घाडगे शिरसवडे बाप्पासाहेब इंदुरे यांची रायफल रायफल आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्या अशा मराठवाडा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्यास मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी संजय जाधव जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली विठ्ठल फौजी बुलडाणा फौजी ग्रुप बुलडाणा अनिल कदम विहापूर सोमा तरडपकर यांचा विदर्भ एक्सप्रेस आणि मनोहर शेठ चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाळाला लखन आणि बब्या आजच्या भव्य आणि अशा मराठवाडा केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरे सुंदर आणि भव्य आणि दिव्यास मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणार असं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी आणि सव्वीस एच पी ट्रॅक्टरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आर्यन सेठ फिरंगे धनगरवाडी बीड मोहिलसेठ सुजगाव सचिन सेठ घरात वरचे ओवले आणि घोटख या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली आर्यन गणेश शेठ फिरंगे बीड यांच्या नावावरती आज दोन गाड्यांनी नशीब आजमावलं दोन्ही गाड्या फायनल साठी पात्र ठरल्या त्यामध्ये एक नंबर साठी मानकरी ठरलेली गाडी उजवीला पाला मोहील शेठ धुमाळ सुजगाव सचिन शेठ घरात वरचवले अर्णव शेठ साळुंके यांचा नवा इंद केसरी बकासूर आणि त्याचवडीला पाला अरुण शेठ पाटील नाना प्रधान जगदीश कोळे आई एकवीरा प्रसन्न घोट घोटकरांचा सरजा सर्जा आणि बकासूर आजच्या भव्य आणि दिव्याच्या अशा मराठवाडा केसरी मैदानातील प्रथम क्रमांक सोनालिका सव्वीस एच पी ट्रॅक्टरचे एक नंबरचे मानखरी मराठवाड्यामध्ये खरखर विश्व विक्रम झाला बैलगाडी क्षेत्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक असं मैदान झालं बीडकरांचं आणि ते मैदान पूर्णत्व नेलं ते आदरणीय श्री राजेंद्र मस्के साहेब मित्र